आबा, आज आपण या ठिकाणी आलेला आहात. सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे, काय सांगा?
पोटेगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणच्या महाराष्ट्र शासनाची जी जमीन आहे त्या जमिनीवरती गेली 35 वर्षापासून त्या गावातील धनगर, भटकीमुक्त, आदिवासी, दलित व अल्पसंख्याक समाजातील लोक जे भूमिहीन आहेत त्या लोकांना कुठल्याही पद्धतीच्या उपजीविकेसाठी कुठल्याही पद्धतीची स्वतःचे मालकी हक्काची जमीन नाही. हे सगळे लोक त्या ठिकाणी ती महाराष्ट्र शासनाची जमीन त्या ठिकाणी वहिवाट करून खातात. ह्या जमिनीच्या सोबतच ज्या ठिकाणची जी जमीन आहे त्या जमिनीच्या बाजूला जी असणारे काही झाडे झुडपे आहेत, बाकीचे पण काही वनस्पती आहेत, मोठ्या प्रमाणात ती वनस्पती आहेत त्या ठिकाणी, त्या वनस्पतीचा आधार घेऊन, त्या झाडा झुडपाचा आधार घेऊन जवळजवळ 200 मोर, ज्याला आपण राष्ट्रीय पक्ष म्हणतो, तो पक्ष त्या ठिकाणी राहतो. त्या पक्षाचे सुद्धा हे सगळे शेतकरी अतिक्रमणधारक देखभाल करतात, त्यांच्याकडे लक्ष देतात, त्यांचं संरक्षण करतात. परंतु नव्यानेच त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक सौर ऊर्जा प्रकल्प त्या ठिकाणी देण्यात आला, त्याला जागा देण्यात आली. ती जागा आमची आहे, आम्ही वहिवाट करून खातो. हा सौर ऊर्जा प्रकल्प जो काय तो बेकायदेशीररित्या आहे. इथं माणसं जगले पाहिजे, इथले गरीब माणसं जगले पाहिजे, यासाठी त्या जमिनीवर वहिवाट आम्ही करतो, त्या जमिनीवर उपजीविका आम्ही करतो, म्हणून ती जमीन आमची आहे. यासाठी गेली 35 वर्षापासून आम्ही वहिवाट करतो, म्हणून ती जमीन आम्हाला राहिली पाहिजे. यासाठी हे आंदोलन आजचं आयोजित केलेलं आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. आणि ते जे ज्यांनी सौर ऊर्जेचा प्रकल्प उभा केला तो प्रकल्प तातडीने रद्द करण्यात यावं. ह्या तालुक्याचे आमदार, त्यांचे सहकारी सभापती साहेब आहेत, ह्या तालुक्यातले बाकीचे सहकारी राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आहेत, भटकी मुक्तांचे पदाधिकारी आहेत, ह्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी येऊन पाठिंबा दिलेला आहे. जर हा प्रकल्प जर झाला, हा प्रकल्प आम्ही त्याला उखडून लावू, हाकलून लावू, त्या प्रकल्पाला विरोध करू. मग एक प्राथमिक चर्चा या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाच्या स्वरूपात केली. याच्याही पलीकडे जर सौर ऊर्जा प्रकल्प जर चालूच राहिला तर आम्ही व्यापक स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी हाती घेऊ. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांबरोबरती माझं सकाळी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं की जाऊन तुम्ही आंदोलन करा. आंदोलन जर प्रश्न नाही मिटला तर आपण या ठिकाणच्या कलेक्टर ऑफिसवरती, सोलापूरच्या कलेक्टर ऑफिसवरती एक व्यापक स्वरूपाचं आंदोलन करून ते वहिवाट करणाऱ्याला जमीन कशी राहील यासाठी या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. एवढीच या ठिकाणी भूमिका मांडतो आणि जाता जाता सौर ऊर्जा प्रकल्पाला एक इशारा देतो, तुम्ही काही जरी केलं, किती जरी प्रयत्न केलं तर त्या ठिकाणी आम्ही स्वतःच सगळ्या लोकांचं अतिक्रमणधारकाचं जीवाचं बलिदान जरी झालं तर आम्ही पाठीभर सुद्धा माती तुम्हाला देणार नाही, इंचभर सुद्धा जमीन तुम्हाला आम्ही देणार नाही. या ठिकाणी एवढीच हमी देतो आणि थांबतो.
भाषणामध्ये आपण बोलताना असंही सांगितलं की या ठिकाणी कुठला तरी नेता आहे, तो या ठिकाणी ह्या सौर ऊर्जा प्रकल्पाला कुठेतरी फस लावतोय किंवा त्याला पाठिंबा दिलाय किंवा त्या ठिकाणी त्या सौर ऊर्जा प्रकल्पाला पाठिंबा दिलेला आहे, अंतर्गत पाठिंबा दिलेला आहे, त्याचं नाव तुम्ही सांगितलं.
मी ज्यावेळेस वेळ येईल तर बिलकुल त्या पुढाऱ्याचं नाव, त्या नेत्याचं नाव मी जाहीर करणार आहे. परंतु जोपर्यंत आमच्या हातातली लढाई आहे तो आम्ही लढण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या दिवशी आमच्या हातातून लढाई जाईन, ज्या दिवशी आम्ही हात बोलू, अपयश आम्हाला दिसन, त्या अपयशाला कारणीभूत कोण आहे, हे अपयश कारणीभूत कोण आहे, त्या पुढाऱ्याचं नाव आम्ही त्या ठिकाणी जाहीर करू. तोपर्यंत मी काय जाहीर करणार नाही.
पक्षाचं तरी निदान नाव.
नाही, सॉरी.
जो प्रकल्प आहे तो प्रकल्प सध्या तरी शासनाचा प्रकल्प आहे असं समजत आहे. मग जर शासनाचा प्रकल्प असेल तर शासन तुमची बाजू ऐकून घेईल?
हा, बिलकुल. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जनता जनार्दन आहे, शासन निर्णय घेऊ शकतात, शासनाला तो अधिकार आहे. आम्ही या ठिकाणी स्पष्टपणे आमची भूमिका मांडलेली आहे. सौर ऊर्जा प्रकल्पाच्या अगोदर आम्ही तिथं अगोदर आहोत, आम्ही त्या गावचे नागरिक आहोत, आमचा जन्म तिथं झाला, आमचा मृत्यू तिथं झालाय. त्याच्याही पलीकडे अनेक माणसं मेल्यानंतर त्यांचे मडे सुद्धा तिथं पुरलेले आहेत, जाळलेले आहेत. इतकं जवळचं नातं त्या प्रकल्पाच्या ते जमिनीचे आमच्या आहे. या ठिकाणचा प्रकल्प नंतर आहे, मालक आम्ही आहोत. काही झालं शासनाने जरी नाही ऐकलं तर अनेक रस्ते आहेत, उद्या कोर्ट आहे, जनता दरबार आहे, आम्ही कुठल्या ना कुठल्या माध्यमातून या ठिकाणी जाऊ, मुख्यमंत्र्याला भेटू, उपमुख्यमंत्र्याला भेटू, इथल्या तालुक्याचे जे आमदार आहेत त्या आमदारांना भेटून आम्ही त्यांना विनंती करतो की तुम्ही याचं नेतृत्व करा, पण ह्या लोकांना जमीन द्या.
मध्यंतरी पारधी समाज सुद्धा गायरान जमिनीसाठी सोलापूरकडे गेला होता, मोर्चा काढला होता. त्यानंतर दुसऱ्या वेळेस तो जात असताना त्यांचा ऍक्सिडेंट झाला, त्यामध्ये दोन मृत्यू झाले. या सर्व घटना घडल्या असताना सुद्धा कुठेतरी प्रशासन आणखी सुद्धा ह्या गायरान जमिनीच्या मुद्द्यावर आणखी सुद्धा गंभीर होताना दिसून येत आहे.
सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट की काल जो अपघात झाला आदिवासींचा, एका फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी यांना फोन केला आणि यांना चुकीची माहिती देऊन हे सगळे आदिवासी लोक त्या ठिकाणी एका ठिकाणी जमिनीला पाहण्यासाठी आणि अधिकाऱ्याला भेटण्यासाठी गेले आणि दुर्दैवी घटना घडली, त्याच्यामध्ये तो अपघात घडला. खरं तर सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट आहे, ज्या अधिकाऱ्याने त्यांना फोन केला त्या अधिकाऱ्याचा फोन मला मिळाला पाहिजे, त्याचे कॉल डिटेल मला मिळाले पाहिजे. आणि जर फोन आणि कॉल डिटेल जर मिळाले तर संबंधित अधिकाऱ्यावरती ॲट्रॉसिटी प्रमाणे आदिवासींची दिशाभूल केली, त्यांना त्या ठिकाणी भडकवलं आणि चुकीच्या मार्गाला लावलं, म्हणून त्या ठिकाणी आमच्या आदिवासीची फसवणूक केली, म्हणून संबंधित फॉरेस्ट अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यासाठी सुद्धा मोर्चा काढेल. मी कुठल्याही अधिकाऱ्याला भेट नाहीये, कुठल्या अधिकाऱ्याची गय करणार नाही, फक्त मला कॉल डिटेल मिळणं गरजेचं आहे, फोन मिळणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर तो अधिकारी आणि मी आहे.